बघिंगे टायमाला जाऊन द्या. ते ते एक मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तर खपाखप सगळ्याचीच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण? म्हणजे असं करण्याकात नाही कुठं ना की तुम्ही इकडं आहो, मै तिकडं आहो, तुम्ही कुंकडं जाओ. ते लफडे बंद करणे, गरीबाला गरीबाला मोठं करायचं ना. सगळेच एकमेका संग चलेंगे, पाडापाडी करू पाडो.
आता मराठ्यांना फायदा भेटत ते तुमच्यामुळे गेलं असं ओबीसीचे ससाने तुमच्यावर आरोप की तुमच्या आंदोलनामुळे EWS ही मराठ्यांचं गेलं.
जाऊ दे, कोण काय म्हणते, काय देणं द्यायचं? असे काय पेरलेल्या लोकांचं काय करत.
जरांगे जी, आपने 288 सीटों पर महाराष्ट्र में विधानसभा चुनाव लड़ने का ऐलान किया है. उसके ऊपर ओवैसी जी ने औरंगाबाद में प्रेस लेके ये कहा है कि अगर जरांगे जी अगर साथ में आते हैं तो हम साथ में इलेक्शन लड़ेंगे.
साथ में आत्म कुठं आते?
विधानसभा.
नाही, हम बघिंगे टायमाला जाऊन द्या. ते ते एक मराठी, दलित, मुस्लिम सगळ्या जाती धर्मावाले जर एक एक साथ बसेंगे तर खपाखप सगळ्याचीच निवडून येंगे ना. कशाला डोक्याला ताण? म्हणजे असं करण्याकात नाही कुठं ना की तुम्ही इकडं आहो, मै तिकडं आहो, तुम्ही कुंकडं जाओ. ते लफडे बंद करणे, गरीबाला गरीबाला मोठं करायचं ना. सगळेच एकमेका संग चलेंगे, पाडापाडी करू पाडो, नाही तर निवडून आणू, काहीतरी होईल ना, होईंगा, काहीतरी होईंगा. धन्यवाद.
ओवैसी के साथ में आप जाएंगे? ओवैसी के साथ?
आम्ही कोणाच्या साथ जाता? त्याला काय जाणे का ना आणे का काही लफडाच नाही त्याला काय. मेरे काय को गाडी नाही और उनका गाडी है. चलन देऊ ना, खबर बी चलन देऊ, काय अडचण नाही, त्याचं काय टेन्शन नाही. फक्त मला कळत नाही इकडं आव म्हणलेलं ते राजकारणातलं. फक्त गरीब गरीब को मोठा करेंगे सगळ्या, या एक जीवाने लढेंगे, करू बाबा एवढी बार पाडापाडी.
तर पाटील, हाच प्रश्न मराठीत विचारतो.
चलो.